ठाण्यातनं खूप महत्त्वाची बातमी आहे. ठाण्यामध्ये महानगरपालिकेनं अनधिकृत बांधकामावरती कारवाई केली आणि या दरम्यान ठाण्यामध्ये सत्यम लॉज आहे, तिथे तब्बल 290 खोल्या असल्याचं उघडकीस आलेलं आहे आणि हे अनधिकृत बांधकाम आता पालिकेनं पाडण्यास सुरुवात केली आहे. आपल्याकडे ही दृश्य सुद्धा आहेत पालिकेच्या कारवाईची. सोबतच आपले प्रतिनिधी मिलिंद भागवत सुद्धा आपल्यासोबत आहेत. मिलिंद, हा सगळा प्रकार नेमका काय आहे?
हे उपवन भागातलं एक स्ट्रक्चर आहे जे बाहेरनं साधारण वाटत होतं की दोन खोल्यांचा भाग असावा, पण जेव्हा प्रत्यक्ष इथे महापालिकेनं कारवाई करायला सुरुवात केली तेव्हा लक्षात आलं की इथे तळघर आहे आणि पालिकेचे अधिकारी जेव्हा आत पोहोचले तेव्हा सगळ्यांचे डोळे अक्षरशः पांढरे झाले, कारण थोड्या थोडक्या नाही तर 290 खोल्या इथे होत्या. तपासात असं स्पष्टपणे आढळून आलंय की अक्षरशः वेश्या व्यवसायासारख्या अनैतिक आणि बेकायदेशीर गोष्टींच्या करता याचा वापर करण्यात येत होता आणि आता या सगळ्याच्या सगळ्या खोल्या या पूर्णपणे अनधिकृत होत्या. याच्यातल्या 3-4 खोल्या फक्त कागदोपत्री दाखवून हॉटेल आहे असं दाखवून त्याचा कर भरण्यात आला होता, मात्र बाकीच्या 200-250 पेक्षा जास्त खोल्या या पूर्णपणे अनधिकृत होत्या. या सगळ्या आता तोडण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे, ज्या पूर्णपणे बेकायदेशीर होत्या आणि पूर्णपणे अनैतिक व्यवसाय हे सगळे इथे सुरू होते. ज्ञानदा, गेल्या काही दिवसांपासून Thane महानगरपालिकेने Thane शहरातल्या जे सेवा रस्ते आहेत, म्हणजे ज्याला सर्व्हिस रोड म्हणतो, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केलेली आहे, ज्यात अनेक अनधिकृत बार, अनधिकृत गॅरेजेस, हॉटेल्स वेगवेगळी, डान्स बार काही अनधिकृत सुरू असलेले, अशा सगळ्या यांच्यावर ही कारवाई करण्यात येते. आणि ठाण्यातला जो सगळ्यात जास्त रहदारीचा तीन हात नाका भाग आहे तिथपासून ते अगदी घोडबंदर रोडपर्यंत ही सगळी कारवाई सुरू आहे.
मी थोडंसं थांबवते कारण Thane महानगरपालिकेचे आयुक्त संजीव जयस्वाल सध्या आपल्यासोबत आहेत. संजीवजी, या कारवाईबद्दल काय सांगाल? खूप मोठी कारवाई आहे.
Thane शहरामध्ये आम्ही कालपासून जेवढं आपला इलिगल लेडीज बार होता, विशेष करून इलिगल बिल्डिंगमध्ये आणि जेवढं इलिगल बिल्डिंगमध्ये इलिगल होर्डिंग होत, लॉजिंग होता, जिथे सर्व अवैध धंदा सुरू असायच्या अशी तक्रार होती, अशा सर्व ठिकाणामध्ये आपण प्रामुख्याने सुरू केलं होतं घोडबंदर रोडवरून आनंदनगर चिकपन नाकापासून ते गायमुखपर्यंत, आणि आज पोखरण 1 आणि पोखरण 2 जे आहे त्या ठिकाणामध्ये आपण कार्यवाही केलेलं आहे. साधारणपणे आतापर्यंत आपण 35च्या वर लेडीज बार असा इलिगल लेडीज बार आणि 30 ते 35 असा इलिगल लॉजिंग जे आहे ते आपण आतापर्यंत तोडलेलं आहे.
आज जिथे कारवाई झालेली आहे या सत्यम लॉजवरती, या लॉजबद्दल अधिक माहिती काय द्याल? कुणाच्या मालकीचं आहे, कधीपासून हे अवैधरित्या हे लॉज इथे उभारण्यात आलेलं होतं?
नाही, आता हे जे लॉज आहे हे लॉजच्या संदर्भामध्ये आता जे प्राथमिक माहिती आहे त्याप्रमाणे हे MP provident फंडची जागा होती आणि ते लीजवर कोणाला देण्यात आला होता, त्याचा अधिक तपशील माझ्याकडे सध्या नाही आहे. आणि रस्तेवरून जे आहे ते रस्तेवरून फक्त जे आहे ते असं एक 30 फीट बाय 10 फीटच्या स्ट्रक्चर दिसायची आणि तिथून एक भिंत होता आणि भिंतच्या खाली परत आणि बेसमेंटमध्ये सुमारे 1 किंवा 2 मजला खाली जाऊन पर्यंत रूम्स केलेला होता.
हो हो.
आणि खरं हे म्हणजे एक अतिशय धक्कादायक स्ट्रक्चर नजरेसमोर आज आलेला आहे. आणि जसं तुम्ही सांगितलेलं आहे की 270चा रूम होता आणि तिथे परिसर बघितल्यानंतर स्पष्ट जाणवत होता की तिथे सर्व प्रकारच्या अवैध धंदे सुरू होता आणि त्यामुळे आपण त्याला डिमॉलिश करतोय.
हो. संजीवजी, महानगरपालिकेचा पुढचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे अशा अनधिकृत गोष्टींसंदर्भातला आणि इमारतींसंदर्भातला?
नाही, आता ह्या विषयाबद्दल महानगरपालिकाची आणि माझ्या स्वतःची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की जेवढं आपल्याला इलिगल लेडीज बार ह्या शहरामध्ये असतील आणि तसेच जेवढंच आपल्याला इलिगल लॉजिंगच्या ठिकाण असेल जिथे अवैध धंदा चालतात ते सर्व जे आहे आम्ही येणाऱ्या दिवसांमध्ये ते आम्ही सर्व डिमॉलिश करणार आहे.
हो. संजीवजी, त्याचबरोबर म्हणजे तुम्ही आता मगाशी उल्लेख केलात की संशय होता की ते अवैध धंदे चालू असावेत, पण मग इतके दिवस पोलीस काय करत होते? तुम्ही आज कारवाई केली आहे हे तर कौतुकास्पद आहे, पण पोलीस काय करत होते इतके दिवस?
जसं मी तुम्हाला जसं मी मागे सांगितलेलं आहे की समोरून ते स्ट्रक्चर काही दिसतच नव्हता, त्यामुळे आता खरं म्हणजे काही तक्रार पण कोणाकडे पोलीसकडे गेलेला होता किंवा नाही मला सांगता येत नाही आणि एकदमच आता पोलीसची कार्यवाही झाली नाही किंवा पोलीसने कार्यवाही केला नाही असं या क्षणामध्ये सांगणे संयुक्तिक राहणार नाही.
हां, अच्छा. हां, संजीवजी, पण काही हां
पण मात्र हा बोला.
बोला बोला.
नाही, मात्र तेच मी बोलतोय की मात्र ठीक आहे, आता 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 माझ्यासोबत बरेच पत्रकार पण होता आणि ते पत्रकार लोकांना पण प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला त्यांना पण आश्चर्य झाला की अशा प्रकारे इथे काय सुरू आहे आणि त्यांना पण कल्पना नव्हती आणि आजूबाजूच्या परिसराच्या लोकांना पण विचारल्यानंतर कोणी पण काय बोलायला तयार नव्हता. म्हणजे खरं म्हणजे काय नक्की होतं मला पण समजत नाही, याच्या मागे कोण आहे किंवा
हो हो. पण मग हे महानगरपालिकेला कसं कळलं की इथे इतका अनधिकृत म्हणजे धंदा चालू आहे किंवा अनधिकृतरित्या खोल्या बांधल्या, जे पोलिसांनाही खरं तर कळू शकलं नव्हतं?
मी तेच मी सांगितलं, रस्त्याच्या बाजूने जे काही स्ट्रक्चर होता ते आम्ही काल तोडला होता.
हां हां.
ते तोडल्यानंतर एक भिंत दिसला, ते भिंत पण आज आम्ही तोडलो आणि नंतर असं एक शंका झाली की ते भिंतच्या मागे काही स्ट्रक्चर्स आहे आणि जसं ते स्ट्रक्चरच्या आतमध्ये गेल्यानंतर ते लक्षात आला की ते स्ट्रक्चर फक्त ग्राउंड लेवलवर नव्हे, बेसमेंटमध्ये पण आहे आणि पूर्णपणे लांब आहे.
हं, हं, हं. हे लक्षात आलं. हां.
म्हणजे 2 मजला जे आहे ते बेसमेंटच्या खाली होता आणि ग्राउंड लेवलवर एकच मजला आहे आणि परत ते जे एवढं लांब असल्यामुळे म्हणजे ते जसं मी मागे सांगितलं की तिथे आजूबाजूचे जे लोक होतात त्यांना पण आश्चर्य होता झाला होता की एवढं मोठी स्ट्रक्चर अशा प्रकारे इथे उभे आहे आणि एवढं वर्षापासून उभे आहे आणि कोणाला माहीत पण नाही आहे आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या सर्व अवैध धंदा सुरू आहे.
हं, हं, हं. हां. हं, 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 हं. हं, हं. हां. संजीवजी, काही अंदाज की हे स्ट्रक्चर किती जुनं आहे, कधीपासून बांधलेलं आहे?
मी स्वतः ते स्ट्रक्चर बघितल्यानंतर ते लक्षात आलेलं आहे की स्ट्रक्चर जुनाच होता, त्याबद्दल दुमत नाही आहे आणि कदाचित पूर्वीच्या ग्रामपंचायतीच्या कालामध्ये तिथे काही इंडस्ट्रियल युनिट राहिला असेल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काही विस्तार मध्ये मध्ये झाला असतील मागच्या बाजूने, पण स्ट्रक्चर तसं जुनाच दिसलेला आहे मला.
हां हां हां. हं, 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 हं.
स्ट्रक्चर जुनाच होता, पण आतील जे आहे म्हणजे स्ट्रक्चर बाहेरून जुना होता पण आतून जे आहे ते आतून मध्ये स्ट्रक्चर मध्ये मात्र त्यांनी ते टाईल्स आणि व्यवस्थित बाथरूम आणि हे सर्व करून ठेवलेलं आहे, ते दिसलेलं आहे.
हं.
नक्की संजयजी, खूप खूप धन्यवाद आपण ही सविस्तर माहिती ABP माझाला दिली त्याबद्दल. तर ही दृश्य आहेत की एक छोटेसं स्ट्रक्चर होतं जे बाहेरून साधारणतः 3 मजल्यांचं दिसायचं आणि आतमध्ये फार फार तर 5-6 खोल्या असतील असं वाटायचं, परंतु तब्बल 290 खोल्या इथे असल्याचं स्पष्ट झालं अनधिकृत बांधकामावरच्या कारवाई दरम्यान.